नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जाऊ द्या, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला तर शुभ सकाळ. आज मस्त मी स्वयंपाक करून घेणार आहे आणि मला थोडंसं आज बाहेर जायचं आहे. आज माझ्या मैत्रिणीच्या घराची वास्तुशांती पूजा आहे. चला मग आज मी स्वयंपाक बनवते. काय बनवते बघा पुढं. भाकरी बनवायला सुरू आहेत सध्या तर. हे बघा, मस्त असे मी आता कांदे सोलून घ्यायले आणि आता काळं वाटण बनवणार आहे, कांद्याची पेस्ट बनवणार आहे आणि मस्त अशी सोयाबीनची भाजी बनवायले, कारण भाकरी तर करून घेतल्या मी आणि ठेचा पण करून घेतला आणि आता छान अशी मी सोयाबीनची काळ्या मसाल्यातली वाटणाची भाजी बनवायले. आणि आता हे शेगडीवर थोडंसं मस्त काळे कांदे भाजू देते आणि नंतर त्याची मस्त अशी पेस्ट बनवते. चला तर मग बघत राहा आजचा व्हिडिओ. जास्त म्हणजे आपला रोजची डेली रुटीन आहे आणि मी थोडंसं बाहेर जाणार आहे, ते पण त्याच्यात ॲड केलेलं आहे. नक्की बघत राहा तुम्ही. डाळ मिरची बनवले मुगाच्या डाळीचं. कांद्याचं आणि खोबऱ्याचं. दादा, आता जमन आहे का ऐकायला बाळा? हे बघा, मस्त अशी काळी भाजी बनवली आहे सोयाबीनची. बघू शकता, थिकनेस खूप छान.
हे बघा, घरातले सगळे काम आवरले आणि माझ्या मैत्रिणीच्या घराची वास्तुशांती आहे, तर मी आज तिकडं जाणार आहे पूजेला. तर चला म्हणलं आता सगळं कामं तर झाले, आता जाऊन यावं म्हणलं, कारण एक माझी मैत्रीण पण येणार आहे तिकडं, मग आम्ही दोघं मिळून जाणार आहे. आणि तुम्ही बघू शकता आज मी ही साडी घातली आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, त्याच्यावर असा मल्टी कलरचा ब्लाऊज घातला आहे आणि साडी घातली आहे. छान आता खाली जाऊन फ्रेश होते, मेकअप करते आणि नंतर निघते मी आणि नंतर तुम्हाला दाखवते माझा लुक. चला मस्त अशी रेडी झाले मी, चालले वास्तुशांतीच्या पूजेला. हे बघा, हे बघा माझा पूर्ण लुक असा आहे. हे बघा, छान अशी पार्टीवेअर साडी घातलेली आहे मी आणि आता चालले मी वास्तुशांतीच्या पूजेला. मस्त घर बांधलंय छान. इकडं वॉश बेसिन वरती. छान आहे इकडं पण, मस्त आहे. तिकडं काय हे बेड एरिया आहे, बेसिंग एरिया. वॉर्डरोब केलं तिकडं. मस्त केलंय, लईच मोठी बाल्कनी ठेवली. एकदम सुंदर दिसायला पेंट. मस्त घर लय सुंदर बांधले ताईने, है ना? हे बघा आमच्या ताईचा मेकअप.
अरे वा.
छान आहे मस्त. जेवायसाठी बसलोय आम्ही. आपला फोटो घेऊया.